विदेशी कपड्यांच्यावरती बहिष्कार घालायचा आणि त्याची प्रतिकात्मक म्हणजे खरोखरची होळी करायची. मग टिळकांच्याकडे गेले. आता टिळकांना सुरुवातीला कल्पना असायचं काहीच कारण नाही की या विद्यार्थ्यांच्या मध्ये किती ताकद असेल वगैरे वगैरे. तर टिळक म्हणाले की एवढे एवढे तुम्ही आम्हाला आणून दाखवा वस्त्र परदेशी, तर मग आपल्याला त्याला काही अर्थ राहील ना. मग खरोखर सावरकर आणि त्यांचे मित्र पुण्यात फिरले आणि त्यांनी पुरेशी वस्त्र परदेशी कपडे आणले आणि मग त्यांची होळी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे पुण्यात कर्वे रोडवरती अगदी सुरुवातीला आत्ता जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक उभारलेलं आहे त्या ठिकाणी ती होळी करण्यात आली. त्याच्यामध्ये lokamanyatilak त्यांनी भाषण केलं, मला वाटतं त्यांचे जे सहकारी शिवरामपंत परांजपे त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यातनं सावरकरांचा एक नेता म्हणून पुढे येण्याचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. त्या मवाळ पक्षाच्या लोकांनी टिळकांना पक्षातून काढून टाकलं. त्यामुळे टिळक ज्यावेळेला मंडालेला गेले त्यावेळेला ते काँग्रेसचे सभासद राहिलेले नव्हते, त्यांना मेजॉरिटीवाल्यांनी हाकलून लावलं होतं. मग आता ते तिकडे गेल्यानंतर लक्षात घ्या, मंडालेमध्ये 6 वर्ष त्या काळात काँग्रेसची सत्ता ही पूर्णपणे मवाळांच्या ताब्यात राहिली. मी म्हणालो ना की पक्षांतर्गत सुद्धा सत्ता असते एक. आणि त्या काळात मवाळांचे सगळ्यात मोठे नेते म्हणजे अर्थात गोपाळकृष्ण गोखले होते. आणि त्यांच्या काळामध्ये पहिल्यांदा ब्रिटिश सरकारनं मोर्ले मिंटो नावाची राजकीय सुधारणा राबवली की ज्याच्यासाठी इंग्लंडला बैठका व्हायच्या, इथे तर भारतामध्ये होतील याच्यात नवल नाही. आणि काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून गोखले हा जो ड्राफ्ट आहे त्या सगळ्या सुधारणांचा तो करण्यामध्ये मसुदा द्यायला म्हणतो आपण, गोखलेंचा फार मोठा वाटा आहे. तर तिथे प्रश्न असा आला की मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ पाहिजेत. पण पहिल्या महायुद्धात भारतीय लोकांना किंवा आपल्या वसाहतीतल्या कुठल्याही लोकांना, कुठल्याही वसाहतीतल्या लोकांना वाईट वागवणं ब्रिटिश सरकारला परवडणार नव्हतं. म्हणून काही प्रमाणात हे मान्य केलं पाहिजे, सहन केलं पाहिजे. म्हणून ब्रिटिशांनी या सगळ्या गोष्टी यांच्या सहन केल्या आणि त्याचा फायदा टिळकांनी बरोबर उठवला की आपला प्रतिस्पर्धी जेव्हा संकटात सापडतो तेव्हा त्याचं संकट ही आपली संधी आहे, मग त्याच्याकडनं आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण घेऊयात. अशा पद्धतीने टिळकांनी त्या काळात राजकारण केलं. आणि त्याच काळामध्ये तुम्हाला सांगतो स्वराज्याची मागणी पुढे आली आणि मुसलमानांनी सुद्धा त्याच्यात सामील व्हावं म्हणून पुढे लखनौ करार ज्याला आपण म्हणतो 16 साली झाला. टिळक काँग्रेसच्या वतीने बोलणार की काय? विठ्ठल रामजी शिंदे यांनी टिळकांना सांगितलं की आपण लोकमान्य, आपण कृपा करून ब्राह्मण जातीच्या वतीनं बोला. आणि मी तुम्हाला सांगतो टिळकांनी ते मान्य केलं. म्हणजे एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुढारी आपल्या जातीच्या वतीने तिथे बोलतोय आणि काय सांगतोय सगळ्यांना की स्वराज्य येणारं हे सगळ्यांचं असेल, कुठल्याही विशिष्ट जातीचं नसेल, कुठल्याही विशिष्ट धर्माचं नसेल, कुठल्याही विशिष्ट पंथाचं नसेल, त्यामुळे सगळ्यांनी स्वराज्याच्या चळवळीमध्ये यावं. आणि तुम्हाला ब्राह्मणांच्या बद्दलचा जो संशय आहे तसं काही ब्राह्मण करणार नाहीत, हे मी त्यांच्या वतीने सांगतो.
नमस्कार, मी sadanandmore. आपणा सर्वांचं Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये मनापासून मी स्वागत करतो. तर आपल्याला मुख्य इश्यू कोणता आहे आपला, की सत्ता आणि सत्तेच्या रोखानं वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा प्रवास, त्यांच्यामधला अंतर्गत संघर्ष एकमेकांच्यामधला आणि शिवाय त्या त्या पक्षामधलाही संघर्ष, हे आपल्याला पाहिजे आहे. त्याच्यामध्ये विचारसरणी हा एक महत्त्वाचा मुद्दा येतो, त्याचीही आपल्याला जेव्हा गरज भासेल तेव्हा चर्चा करायची आहे आणि करत आलेलो आहोत. इथे बेसिकली आत्ता आपण 1925 साली स्थापन झालेल्या आणि यावर्षी 100 वर्ष पूर्ण करणाऱ्या संघटनेच्या संदर्भात, म्हणजे RSSच्या संदर्भात तिच्या उदयाची पार्श्वभूमी सांगण्याचा आपण गेले काही एपिसोडमधनं प्रयत्न करतो आहे. त्याचाच हा एक भाग आहे. म्हणजे जेव्हा स्वातंत्र्य लढा असं म्हणता येईल आपणाला काँग्रेसचा 1885 नंतर सुरू झाला आणि तो पुढे जायला लागला, त्या काँग्रेसला एक बूस्ट मिळाला असं आपण म्हणू शकतो. तो कधी मिळाला की ज्या वेळेला बंगालची फाळणी झाली, त्यामुळे बंगाली लोक खूप चिडले आणि काँग्रेसने तो प्रश्न हातामध्ये घेतला आणि तिथनं एक महत्त्वाचं शस्त्र पुढे आलं, ते म्हणजे बहिष्कार. त्या शस्त्राचा उपयोग बंगाली लोकांनी केला, लोकमान्य टिळकांनी केला. काँग्रेसवाले करायचं की न करायचं ह्या द्विधा मनस्थितीमध्ये होते. गोखले वगैरे जी मंडळी होती नेमस्त पक्षाची, ती म्हणायला लागली की नाही नाही, हा फक्त बंगालपुरताच मर्यादित ठेवा. टिळकांसारख्या लोकांनी, जहालांनी सांगितलं की नाही, सगळीकडं भारतभर करायला पाहिजे. आणि त्याचा एक परिणाम म्हणजे ठिकठिकाणी गोष्टी झाल्या, होळ्या झाल्या परकीय कापडांच्या वगैरे वगैरे, पण त्यातल्या एका होळीचा उल्लेख मुद्दाम करायला पाहिजे, ती म्हणजे पुण्यामधली होळी होती. आणि ती कुणी घडवून आणली, ती म्हणजे सावरकरांनी. विनायक दामोदर सावरकर हे त्यावेळेला विद्यार्थी होते पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये, की ज्या कॉलेजचे रँगलर र. पु. परांजपे हे प्राचार्य होते. आता सावरकर हे टिळकांना मानणाऱ्यांच्यापैकी, आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला या विदेशी कपड्यांच्यावरती बहिष्कार घालायचा आणि त्याची प्रतिकात्मक म्हणजे खरोखरची होळी करायची. मग टिळकांच्याकडे गेले. आता टिळकांना सुरुवातीला कल्पना असायचं काहीच कारण नाही की या विद्यार्थ्यांच्या मध्ये किती ताकद असेल वगैरे वगैरे. तर टिळक म्हणाले की एवढे एवढे तुम्ही आम्हाला आणून दाखवा वस्त्र परदेशी, तर मग आपल्याला त्याला काही अर्थ राहील ना. मग खरोखर सावरकर आणि त्यांचे मित्र पुण्यात फिरले आणि त्यांनी पुरेशी वस्त्र परदेशी कपडे आणले आणि मग त्यांची होळी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे पुण्यात कर्वे रोडवरती अगदी सुरुवातीला आत्ता जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक उभारलेलं आहे त्या ठिकाणी ती होळी करण्यात आली. त्याच्यामध्ये lokamanyatilak त्यांनी भाषण केलं, त्यांचे जे सहकारी शिवरामपंत परांजपे त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यातनं सावरकरांचा एक नेता म्हणून पुढे येण्याचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला असं आपण म्हणू शकतो. आता ह्याच्यानंतर काय घडलं, ह्याच्यानंतर मग काँग्रेसच्या अंतर्गत जे हाल नेमस्त तो वाद तर होताच होता, तो आपण गडीभर बाजूला ठेवू. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की लोकमान्य टिळकांना शिक्षा झाली, 6 वर्षे त्यांना तिकडे जावं लागलं मंडालेमध्ये तुरुंगात, तिथल्या एकांतवासाच्या तुरुंगात खरं म्हटलं तर. आणि दरम्यानच्या काळामध्ये काय झालं होतं, त्यांच्या खटल्याच्या दरम्यानच मधल्या काळामध्ये ते सुरतेचा मोठा प्रसंग झाला ना, जहाल मवाळांचं मारामारी भांडणं झाली आणि त्या मवाळ पक्षाच्या लोकांनी टिळकांना पक्षातून काढून टाकलं. त्यामुळे टिळक ज्यावेळेला मंडालेला गेले त्यावेळेला ते काँग्रेसचे सभासद राहिलेले नव्हते, त्यांना मेजॉरिटीवाल्यांनी हाकलून लावलं होतं. मग आता ते तिकडे गेल्यानंतर लक्षात घ्या, मंडालेमध्ये 6 वर्ष त्या काळात काँग्रेसची सत्ता ही पूर्णपणे मवाळांच्या ताब्यात राहिली. मी म्हणालो ना की पक्षांतर्गत सुद्धा सत्ता असते एक. आणि त्या काळात मवाळांचे सगळ्यात मोठे नेते म्हणजे अर्थात गोपाळकृष्ण गोखले होते. आणि त्यांच्या काळामध्ये पहिल्यांदा ब्रिटिश सरकारनं मोर्ले मिंटो नावाची राजकीय सुधारणा राबवली, ज्याच्यासाठी इंग्लंडला बैठका व्हायच्या. इथे तर भारतामध्ये होतील याच्यात नवल नाही. आणि काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून गोखले हा जो ड्राफ्ट आहे त्या सगळ्या सुधारणांचा तो करण्यामध्ये मसुदा द्यायला म्हणतो आपण, गोखलेंचा फार मोठा वाटा आहे. तर तिथे प्रश्न असा आला की मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ पाहिजेत. म्हणजे भारत हा जरी एक देश असला तरी त्या देशामध्ये दोन वेगवेगळ्या कम्युनिटीज आहेत धर्माच्या आधारे. ह्याच्यावरती शिक्कामोर्तब तेव्हा झालं, काहीतरी 9 सालची गोष्ट आहे, 1909 सालची गोष्ट आहे. आणि हे तुम्हाला सांगतो की गोखल्यांना व्यक्तिशः ते मान्य नव्हतं, त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या विरोधाला कुणीही जुमानत नाही हे लक्षात आल्यानंतर गोखल्यांना सुद्धा त्याला पाठिंबा देणं भाग पडलं. आणि तेव्हापासून म्हणजे फाळणीची बीजं आपण जी म्हणतो ना, एका राष्ट्रात दोन कम्युनिटी स्वतंत्र आहेत असं जेव्हा तुम्ही मान्य करता तेव्हा आपोआपच त्या राष्ट्राचे दोन राष्ट्र होऊ शकतात पुढे, हे आलंच ना ओघाने. पण जर तुम्हाला मुसलमानांना बरोबर घेऊन स्वातंत्र्य लढ्यात उतरायचं असेल आणि लढा पुढे न्यायचा असेल तर काही गोष्टी त्यांच्या तुम्हाला ऐकल्या पाहिजेत. या भूमिकेतून काँग्रेसने म्हणजे गोखलेंनी खरं तर ते मान्य केलं आणि मग ती काय म्हणत त्याला मोर्ले मिंटो सुधारणा, त्याप्रमाणे मग राजकीय रचना व्हायला लागली. कुणी काउन्सिलवरती गेलं मुंबईच्या, कुणी दिल्लीच्या वगैरे वगैरे वगैरे. हा तो मुद्दा आहे. त्याच्यानंतर जेव्हा टिळक 6 वर्षांनी परत आले तेव्हा टिळकांनी परत मी काँग्रेसमध्ये जाणार असं ठरवलं, तशी घोषणा केली आणि त्या पद्धतीने त्यांच्या मार्गाने ते गेले काँग्रेसमध्ये. दरम्यानच्या काळात काही काही गोष्टी वेगवेगळ्या असतात. गोखले वारले, गोखल्यांच्या दरम्यान लगेच फिरोजशाह मेहता की जे फार मोठे नेते होते मवाळ पक्षाचे तेही वारले. त्यामुळं मवाळांच्याकडे म्हणजे नेमस्तांच्याकडे टिळकांना शह देऊ शकेल असा कोणी नेता उरला नाही. आणि इतकंच नव्हे तर तिथे जे लोक दाखल झाले होते आणि चळवळ करू इच्छित होते त्याच्यामध्ये एक बॅरिस्टर जिना होते आणि दुसऱ्या महत्त्वाच्या नेत्या त्या ॲनी बेझंट होत्या. ॲनी बेझंट ह्या आयर्लंडच्या आयरिश लेडी आणि त्यांना आयर्लंडसाठी काही गोष्टी हव्या होत्या ब्रिटिश सरकारच्याकडनं, ते ब्रिटिश सरकार देत नव्हतं, म्हणून त्यांनी तिथे आयर्लंडमध्ये होमरूल नावाची चळवळ सुरू केली होती. तर या बाई थिओसॉफिकल सोसायटीच्या होत्या. ही सोसायटी धार्मिक संघटना आहे, धार्मिक संस्था आहे, धर्मच आहे म्हणा, आणि त्या धर्मावरती हिंदू धर्माचा विलक्षण प्रभाव आहे.
त्यामुळं बाईंना हिंदूंच्याबद्दल सहानुभूती होती, भारताबद्दल सहानुभूती होती आणि इतका जगद्गुरू असणारा देश हा इतका मागे पडलाय असा असता कामा नये, म्हणून ब्रिटिशांनी त्याला नीट वागवलं पाहिजे, राजकीय हक्क दिले पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी ती चळवळ इथे आणली निश्चितपणे. आणि या चळवळीत उपयोग कोणाचा होईल तर नेमस्त काँग्रेसवाल्यांचा होणार नाही, त्यासाठी टिळकांसारखेच लोक पाहिजेत. म्हणून त्यांनी टिळकांना पाचारण केलं. टिळक मग काँग्रेसमध्ये आले, होमरूलमध्ये आले, जिनांना सुद्धा त्यांनी जवळ घेतलं. मग भारतामध्ये ॲनी बेझंटची एक संस्था होमरूल नावाची, त्याचबरोबर टिळकांची होमरूल आणि जिनांची होमरूल अशा प्रकारच्या संघटना काम करायला लागल्या की स्वराज्याची चळवळ म्हणजे त्याच्यामुळे ती चळवळ एकदम पुढे गेली. हे अनपेक्षित होतं सगळं, हे बेझंटबाईंच्यामुळे शक्य झालं आणि पहिल्या महायुद्धामुळे शक्य झालं. पण पहिल्या महायुद्धात भारतीय लोकांना किंवा आपल्या वसाहतीतल्या कुठल्याही लोकांना, कुठल्याही वसाहतीतल्या लोकांना वाईट वागवणं ब्रिटिश सरकारला परवडणार नव्हतं. म्हणून काही प्रमाणात हे मान्य केलं पाहिजे, सहन केलं पाहिजे. म्हणून ब्रिटिशांनी या सगळ्या गोष्टी यांच्या सहन केल्या आणि त्याचा फायदा टिळकांनी बरोबर उठवला की आपला प्रतिस्पर्धी जेव्हा संकटात सापडतो तेव्हा त्याचं संकट ही आपली संधी आहे, मग त्याच्याकडनं आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण घेऊयात. अशा पद्धतीने टिळकांनी त्या काळात राजकारण केलं. आणि त्याच काळामध्ये तुम्हाला सांगतो, स्वराज्याची मागणी पुढे आली आणि मुसलमानांनी सुद्धा त्याच्यात सामील व्हावं म्हणून पुढे लखनौ करार, ज्याला आपण म्हणतो 16 साली झाला, की ज्या करारामध्ये मुसलमानांना विशेषतः हे कशाचे हक्क म्हणजे कसले हक्क, तर काउन्सिलमध्ये जाण्याचे हक्क. म्हणजे काही जागा तर दिलेल्याच होत्या ऑलरेडी, राखीव मतदारसंघही केलेले होते, तर अधिक हे पाहिजे आणि हे टिळकांनी मान्य केलं आणि मग तो एक करार त्यांचा झाला. आता <coughs> हा मुद्दा झाला धर्माच्या बाबतीमध्ये. त्याच काळात महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर ब्राह्मणेतरांची चळवळ पुढे आली होती. आणि ब्राह्मणेतरांचं पहिलं धोरण काय होतं की आपल्याला अशा प्रकारचे काही राजकीय हक्क वगैरे गरजच नाही, ब्रिटिश सरकार हाच आपला त्राता आहे आणि ब्रिटिशांच्या हाताखाली नांदून आपल्याला सगळ्या गोष्टी मिळवता येतील, शिक्षण मिळवता येईल, सक्षम होता येईल आणि मग नोकऱ्या वगैरे ठिकाणी ब्राह्मणांच्या बरोबरीने वावरता येईल. आत्ताच्या स्थितीमध्ये जर हे सगळं मान्य केलं राजकीय सुधारणा, तर परत म्हणजे ज्या प्रकारची भीती शंका सय्यद अहमदनं वाटत होती त्याच प्रकारची भीती, त्याच प्रकारची शंका इथल्या ब्राह्मणेतर चळवळीला वाटत होती. त्यामुळे ब्राह्मणेतर चळवळ इथली ही स्वातंत्र्य झाल्यापासून फटकून होती. आता टिळकांच्या पुढचा प्रश्न हा होता नेमका की जसं आपण मुसलमानांच्या सारख्या एका कडव्या समूहाला सुद्धा इकडे आणलं तर ब्राह्मणेतर ते आपले धर्मबंधू आहेत, त्यांना का आणू नये? म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ब्राह्मणेतरांनी आपल्यात यावं म्हणजे काँग्रेसमध्ये आणि स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घ्यावा असे प्रयत्न सुरू केले. आणि त्याच्यात त्यांना सहकार्य करण्यासाठी ब्राह्मणेतरांमधलं जर कोण पुढे आलं असेल तर ते विठ्ठल रामजी शिंदे. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. विठ्ठल रामजी शिंदे हे त्या काळातल्या ब्राह्मणेतरांच्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहत होते. पारंपरिक ब्राह्मणेतरांना ते पटत नव्हतं की कसं काय आपण हे करायचं, पण शेवटी शिंदेंनी अनेक गोष्टी घडवल्या त्याच्यासाठी. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मुद्दाम सांगतो, ती याच कॉन्टेक्स्टमध्ये सांगणं गरजेचं आहे की लोकमान्य टिळकांना घेऊन विठ्ठलरामजी शिंदेंनी पुढाकार अर्थात शनिवारवाड्यावरती स्वराज्याला पाठिंबा देण्यासाठी, स्वराज्याच्या मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी सगळ्या लोकांची सभा बोलवली. सगळ्या लोकांची म्हणजे कोणाची? 18 पगड जाती, लक्षात घ्या हा शब्द आहे, 18 पगड जाती आणि वेगवेगळे धर्मसंप्रदाय. मग त्याच्यामध्ये वारकरी आले, त्याच्यामध्ये महानुभाव आले आणि त्यांच्या त्यांच्या प्रतिनिधींनी तिथे यायचं त्या त्या संप्रदायांच्या, आणि तिथे स्वराज्याला आमचा पाठिंबा हे जाहीर करायचं. अशा प्रकारचे सगळे लोक त्या ठिकाणी आले. आता ही गोष्ट ब्राह्मणेतर चळवळीमधल्या पारंपरिक कडव्या लोकांना मान्य नव्हती. ते विठ्ठलरामजींकडे संशयाने पाहत होते, परंतु ती सभा यशस्वी झाली. आणि यशस्वी व्हायचं कारण काय की सगळ्या जातींचे प्रतिनिधी आलेच. पण प्रश्न आता असा होता की ब्राह्मण ही एक स्वतंत्र जात आहे आणि ब्राह्मणांच्या बद्दलच संशय आहे ना नेमका ब्राह्मणेतरांचा, की यांच्याकडे सत्ता गेली तर काय होईल, ते आपल्यावरती जुलूम करतील वगैरे वगैरे वगैरे. तर अशा वेळेला ब्राह्मणांच्या बाजूनी कोण बोलणार? आता lokamanyatilak त्या सभेला होतेच आणि lokamanyatilak त्या काळामध्ये भारताचे निर्विवाद पुढारी झाले होते काँग्रेसचे. इतकंच नव्हे तर परदेशात देखील भारताचे प्रतिनिधी म्हणून त्यांना स्थान होतं आणि मान होता. मग अशा परिस्थितीमध्ये टिळक तिथे आले. मग टिळक काय बोलणार? टिळक काँग्रेसच्या वतीने बोलणार की काय? विठ्ठल रामजी शिंदे यांनी टिळकांना सांगितलं की आपण लोकमान्य, आपण कृपा करून ब्राह्मण जातीच्या वतीनं बोला. आणि मी तुम्हाला सांगतो, टिळकांनी ते मान्य केलं. म्हणजे एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुढारी आपल्या जातीच्या वतीने तिथे बोलतोय आणि काय सांगतोय सगळ्यांना की स्वराज्य येणारं हे सगळ्यांचं असेल, कुठल्याही विशिष्ट जातीचं नसेल, कुठल्याही विशिष्ट धर्माचं नसेल, कुठल्याही विशिष्ट पंथाचं नसेल. त्यामुळं सगळ्यांनी स्वराज्याच्या चळवळीमध्ये यावं आणि तुम्हाला ब्राह्मणांच्या बद्दलचा जो संशय आहे तसं काही ब्राह्मण करणार नाहीत, हे मी त्यांच्या वतीने सांगतो. अशा प्रकारचा एक चमत्कारच म्हणण्यात गडीवर आपल्याला तिथे पाहायला मिळाला. आणि मग त्याप्रमाणे पुढच्या काही गोष्टी घडल्या. मधल्या काळात टिळक इंग्लंडला वगैरे जाऊन आले, तिथल्या लोकांशी काही त्यांची चर्चा झाली, त्या भागात जायचं कारण नाही. पण ते परत आल्यानंतर त्यावेळेला आणखीन एक कमिशन बसलं नंतर, ज्या कमिशनला आपण मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कमिशन म्हणतो. आणि त्यांनी भारतातल्या लोकांचं काय डिमांड आहे आणि त्यावेळेला महत्त्व का आलं भारताला? पहिलं महायुद्ध जिंकण्यामध्ये भारताने फार कामगिरी केली महत्त्वाची, खूप मदत केली ब्रिटिशांना. म्हणजे मनुष्यबळ पुरवलं, कितीतरी लोकांचे बळी गेले सैनिकांचे, द्रव्यबळ पुरवलं आणि ते पुरवण्यामध्ये स्वतः टिळक होते सैन्यात जा सांगायला, गांधीसुद्धा होते सैन्यात जा सांगायला वगैरे वगैरे. त्यामुळं आता आपल्याला भारतातल्या लोकांच्या मागणीला काहीतरी पाठिंबा, काहीतरी मॅचिंग ज्याला म्हणतो आपण, प्रतिसाद दिला पाहिजे. म्हणून ब्रिटिशांनी ते मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कमिशन बसवलं आणि त्याच्यापुढे अनेकांनी साक्षी दिल्या वगैरे वगैरे सगळं झालं. आणि त्या काळामध्ये मग शेवटी ती सुधारणा झाली. त्यावेळेला सुद्धा अनेक ब्राह्मणेतरांचं मत होतं की आम्हाला नाहीच पाहिजे रे, पण जर सरकारच जर द्यायला लागलं तर मग ते आम्हाला नको असं कोणी म्हणू शकेल, ते असंच पण झालं असतं ना. त्यामुळं काही लोकांनी तर प्रयत्न केले की नकोच म्हणून, पण मग शेवटी ते मागे पडले. आणि शेवटी मग प्रश्न कसा आला, आता देणारच आहे सरकार, तर मग तुमचा वाटा किती, मग आपल्याला जास्तीत जास्त वाटा पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्या त्या जातींनी घ्यायला सुरुवात केली. आता ब्राह्मणेतर हा एकच जर वर्ग मानला तर ते खरं आहे का? तर खरं नाही, कारण ब्राह्मणेतरांच्या अंतर्गत अनेक आहेत ना जाती, त्यांचं काय करायचं? म्हणून त्या जातीमधली धुसफूस तेव्हापासूनच सुरू झाली. आणि मग कोणाला द्यायचा या जागा, तर त्यावेळेला एक शब्द प्रयोग आला, मराठे आणि तत्सम. म्हणजे त्या वर्गात सगळ्यात मोठा समूह मराठ्यांचा आहे आणि त्यांच्यासारखी इतर म्हणजे मग जे कोणी असतील ते बाकी लिंगायत असतील, शिंपे असतील, इत्यादी इत्यादी इत्यादी, माळी असतील. हा प्रकार तेव्हापासूनच सुरू झाला. म्हणजे आपण जाती जातीमधलं जे वैमनस्य दिसतं, वैमनस्याच्या स्पर्धा म्हणूयात, स्पर्धेचं रूपांतर कधी कधी वैमनस्यामध्ये होतं, तर तिथे टिळक आणि शिंदे हे अत्यंत रिलेव्हंट ठरतात. दरम्यानच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला. 1920 सालची गोष्ट आहे, ऑगस्टमधल्या अगदी पहिल्याच तिथीची गोष्ट आहे, पहिल्याच तारखेची. आणि त्याचा परिणाम म्हणजे काय झाला असेल तर नेतृत्व काँग्रेसचं कुणी करायचं, तर महात्मा गांधी 14-15 साली भारतामध्ये परत आले आणि 5 वर्षात त्यांनी इतका जम बसवला आणि त्या जम बसवण्यामध्ये त्यांनी काही चळवळी केल्या, त्यांचा वाटा आहे. त्यांनी चंपारण्यमध्ये सत्याग्रह केला, निळीचा सत्याग्रह, अहमदाबादमध्ये काही एक करून दाखवलं. रौलट ऍक्टच्या विरोधात त्यांनी फार मोठी चळवळ अख्ख्या भारतात उभारली. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संपूर्ण भारतव्यापी पहिली जर चळवळ कुठली असेल तर ती रौलट ऍक्ट की म्हणजे प्रेस ऍक्ट एक प्रकारचा तो विशिष्ट प्रकारचा मजकूर प्रसिद्ध करू नये वगैरे, सेन्सॉरशिप असते, तर त्या त्या कायद्याच्या विरोधामध्ये चळवळ झाली. ती पहिली चळवळ आहे भारतात संपूर्ण व्यापली गेलेली. त्यामुळे gandhiji आपोआप भारताचे नेते झाले. आणि टिळकांच्या मृत्यूनंतर आता भारताचं नेतृत्व कोणी करायचं स्वातंत्र्य लढ्याचं, म्हणजे काँग्रेसचं, तर गांधींचं नाव आपोआपच पुढे यायला लागलं. ॲक्च्युली ही गोष्ट इतकी अचानक झाली, टिळकांचा मृत्यू. ज्या दिवशी टिळकांचा मृत्यू झाला त्याच दिवशी, म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी 1 तारखेला, म्हणजे ज्या दिवशी त्यांचं उत्तरक्रिया वगैरे व्हायची होती त्याच दिवशी gandhiji ंनी असहकार्यतेची चळवळ सुरू पुकारली होती, सुरू करणार होते, आणि ती केली gandhiji ंनी. मग त्याच्यामुळे ते आपोआप भारतव्यापी झाले. आता अशा प्रकारची कुठलीही गोष्ट करण्याची क्षमता टिळकांच्या महाराष्ट्रातल्या अनुयायांमध्ये नव्हती, त्यामुळे ते मागे पडले देशाच्या पातळीवरच्या स्पर्धेमध्ये. gandhiji ंना विरोध करण्याचं काम त्यांनी पुष्कळांनी केलं त्यांच्यापैकी, पण gandhiji ंना विरोध करून तुम्ही पर्याय काय देणार आहात देशासाठी, याचं उत्तर कोणाकडे नव्हतं आणि याची क्षमताही कोणाकडे नव्हती, हे लक्षात घ्या. हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे ना की gandhiji ंचं नेतृत्व पुढे का आलं, त्याचं एक कारण म्हणजे नकारात्मक कारण. होकारात्मक कारणामध्ये अनेक गोष्टी असतील, गांधींच्या अंगात जे काही गोष्टी असतील त्या, पण नकारात्मक कारण काय होतं की gandhiji ंच्या बरोबर स्पर्धा करू शकेल असं कुणीच नव्हतं. तर मुद्दा असा माझ्या या ठिकाणी की 1 तारखेला जी चळवळ सुरू झाली असहकारितेची, आणि त्या चळवळीच्या दरम्यान असहकार करायचा ब्रिटिश सरकारशी, बहिष्कार टाकायचा ब्रिटिशांच्या गोष्टीवरती. कशा कशावरती, कशा कशाशी असहकार? तर पहिली गोष्ट शाळा कॉलेज, त्यांच्यावरती बहिष्कार. दुसरी गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, वकिलांनी न्यायालयावरती बहिष्कार टाकायचा. का? कारण तुम्ही जेव्हा परकीय सरकारच्या दरबारात जाता न्यायालयामध्ये आणि त्यांच्याकडे काहीतरी मागता, म्हणजे तुम्हाला ती सत्ता मान्य आहे ना, असा अर्थ होतो. आम्हाला ती मान्यच नाही, म्हणून न्यायालयावरती बहिष्कार. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की मॉन्टेग्यू चेम्सफर्डला अनुसरून निवडणुका जाहीर होत होत्या, त्या निवडणुकांच्यावरती बहिष्कार, आम्ही आमचे उमेदवार उभे करणार नाहीत. मग अशा प्रकारे टिळकांच्या पक्षामध्ये गडबड सुरू झाली की काँग्रेसने ठराव केलेला आहे, पहिल्यांदा कलकत्त्यात केला, मग परत नागपूरमध्ये केला. हे तर काँग्रेसचे सभासद आहेत, त्यांना तो अमान्य कसा करता येईल? तर इच्छा नसून सुद्धा नाईलाजाने त्यांच्यातल्या लोकांनी म्हणजे टिळकांच्या अनुयायांनी तो मान्य केला ठराव आणि काँग्रेस संपूर्ण त्या निवडणूक प्रक्रियेपासून विड्रॉ झाली. पण तरी ब्राह्मणेतर पक्ष आला. मग कोण कोण राहिले त्याच्यामध्ये शिल्लक? ब्राह्मणेतर पक्ष राहिला, आणखीन काही पक्ष मुस्लिम लीग सारखे पक्ष होते ते राहिले. हिंदूंचा स्वतंत्र पक्ष नव्हता, हे लक्षात घेतलं पाहिजे त्या काळात. जशी लीग होती, लीग राजकीय पक्ष झाले दरम्यानच्या काळामध्ये, हिंदूंचा पक्ष नाही. म्हणजे काँग्रेसमधलेच लोक हिंदूंच्या हिताचं रक्षण करणार असं हिंदूंनी गृहीत धरलं होतं आणि काँग्रेसने ती जबाबदारी म्हणून स्वीकारलेली होती. पण काँग्रेस सगळ्यांच्याच बाजूने बोलत असायची. तर अशा पद्धतीने ते सुरू झालं सगळं निवडणुकीचं काय म्हणतात त्याला यंत्र. आणि त्याच्यामध्ये एक अत्यंत अनपेक्षित गोष्ट अशी घडली की विठ्ठल रामजी शिंदे यांनी, आणि हा मुद्दा लक्षात घ्या, ब्राह्मणेतर पक्ष निवडणुकीत उतरलेला होता, काँग्रेस नव्हता, तर विठ्ठलरामजी शिंदेंनी आपला एक वेगळा पक्ष काढला. त्या पक्षाला नाव दिलं बहुजन पक्ष. आणि बहुजन पक्षाच्या वतीनं एकाच उमेदवारांनी निवडणूक लढवली आणि ती म्हणजे स्वतः शिंदे. अत्यंत पुरोगामी विचारांचा, जाती नावाच्या गोष्टींनी राजकारण करू नये असं म्हणणाऱ्यांच्यापैकी, म्हणजे ज्या व्यक्तिमत्वामध्ये बघा मी अत्यंत जबाबदारीने विधान करतोय की महाराष्ट्रामधल्या mahatmaphule, न्यायमूर्ती रानडे, lokamanyatilak आणि भारतीय पातळीवरचे त्यावेळेचे महात्मा गांधी या चारीही नेत्यांच्या मधल्या गुणांचा समन्वय, कर्तृत्वाचा समन्वय म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे आहेत. आता एवढा मोठा माणूस पेलण्याची, पचवण्याची महाराष्ट्रातल्या लोकांची खरंच त्यावेळेला कुवत होती का, हा प्रश्न आपण आपल्यालाच विचारला पाहिजे आणि याचं उत्तर दिलं पाहिजे की बाबा V R sorry, आमची खरंच तेव्हा त्याची कुवत नव्हती. धन्यवाद.